झूम कर थोडा असं.
दुसरं.
ते आवाज.
मित्रांनो, हा एक साप आहे. हा शंभर टक्के बिनविषारी आहे. रात्री आम्ही जांभळीच्या घुगे पाहुण्यांच्या घरी हा पकडला होता. तर याला कवड्या म्हणतायत, कवड्या साप म्हणतात त्याला मराठीमध्ये. तर हा बिलकुल विषारी नाही आहे, म्हणजे हा आपल्याला चावला तरी पण याचं विष बिलकुल नाही, आपल्याला कुठला धोका होत नाही. तर असा साप जर दिसला तर याला कृपया मारू नका, कारण पर्यावरणाचं संरक्षण करण्यासाठी या जीवाला पण जगण्याचा अधिकार आहे, याची गरज आहे पर्यावरणामध्ये. तर हा साप जास्त करून विटावरती राहतो, म्हणजे मातीच्या विटांचं घर जे असतं ना त्याच्यामध्ये हा जास्त सापडतो. हा विटाच्या घरावरतीच होता भिंतीवरती, आणि हा भिंतीवरती सरळ चढ चढतो. हा एवढा एकच साप आहे की हा सरळ भिंतीवर चढू शकतो. ह्या बिनविषारी आहे, छोटे दात आहेत, मुंगी चावल्यासारखा चावतो, थोडंसं रक्त निघू शकतं, पण घाबरण्याची गरज नाही, हॉस्पिटलला जायची पण गरज नाही. तुम्ही दाखवायचं दाखवू शकता डॉक्टरांना, पण हा बिनविषारी आहे, याच्यापासून कुठलाच धोका नाही आपल्या मानवी जाती जातीसाठी. तर खूप दिसायला सुंदर आहे, खूप नाजूक आहे, माझ्या खूप आवडीचा साप आहे हा. तर आपण याला इथं रिलीज करणार आहे. खरं ही जागा त्याची नाही आहे, कारण याला विटाच्या भिंती ज्या असतात किंवा ओलसर जागा जी असते त्या ठिकाणी जे छोटे किडे सापडतात ना ते तो खात असतो. तर याचं तोंड खूप छोटं असतं, याच्यापेक्षा हा मोठा होत नाही, हा एवढाच साप असतो. थोडाफार साईज याच्यापेक्षा वाढू शकते अजून, त्यामुळे याला छोटे जीव खायला लागतात. आता ह्या डोंगरात त्याला छोटे जीव मिळणार का नाही माहीत नाही, आपण याला छोट्या जंगलामध्ये घेऊन आलोय. तर असे साप मारू नका मित्रांनो, खूप सुंदर आहे हा, चावला तरी काही होत नाहीये.
हातावर घेऊ नका, हातावर घेऊ नका.
हे बघा, हा साप आहे, हा खूप म्हणजे एकदम सुंदर आहे दिसायला.
घ्या ना.
जीप दाखव जीप.
ए साऱ्या माग.
हे बघा, आपण त्याला इथे रिलीज करतोय आता. एकदम सुंदर साप आहे हा दिसायला.
सारण खाली पडला ते इकडे पडला.
का घाबरताय तुम्ही याला? घाबरायचं नसतं याला.
चावला की चावला की कोण दाखवतो?